जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनला सामोरे जात असताना वैकुंठवासी बापू आपल्यात नाहीत आणि त्यानंतर ही पहिली निवडणूक मी त्या निवडणुकीला सामोरे जातोय. कोरोनाच्या कालावधीमध्ये आपल्या pandharpur तालुक्याचं खूप मोठं नुकसान झालं. मोठे मालक असतील, भारतनाना असतील, बापू असतील, आणि हे राजकीय नुकसान झाल्यानंतर किंवा तालुक्याचं नुकसान झाल्यानंतर राजकीय स्थित्यंतर त्यात खूप बघायला आपल्याला मिळाली. आणि हे होत असताना प्रत्येकानं आपापलं मत व्यक्त करत असताना आज या ठिकाणी जवळपास भोसे पंचक्रोशीतील सर्व वडीलधारी मंडळी ज्यांनी बापूंबरोबर काम केलेलं आहे, ज्यांनी भाऊंबरोबर काम केलेलं आहे, या ठिकाणी आपल्याला किंवा सांगायला आम्हाला आले की कशा पद्धतीनं या निवडणुकीला तुम्हाला सामोरे जायचं आहे. परंतु या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे की आपण जिल्हा परिषद या निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्याला कुठल्या पक्षातून जायचं आहे किंवा अपक्ष जायचं आहे, आपल्याला उमेदवार कोण दिला पाहिजे. जिल्हा परिषदचा उमेदवार तुम्ही आईला दिल्यानंतर ओबीसीसाठी खाली जागा पंचायत समिती गणाची आहे आणि त्या पंचायत समिती गणात भोसे, शेवते, नेमतवाडी, खेडं, होळं आणि आजुती अशी अनसुगाव अशी गावं त्या ठिकाणी आहेत. त्यातून देखील पंचायत समिती गणासाठी आपल्याला ओबीसीसाठी चाचपणी करायची आहे, त्यात कोणाची मागणी आहे, या सगळ्या गोष्टीचा उहापोह करत असताना तुमच्यासमोर जाऊन तुमच्याकडून काय माहिती किंवा तुमच्या काय सूचना आहेत त्या सूचनेचं पालन करून आपल्याला या इलेक्शनला जायचं आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये पाल pandharpur तालुक्याचं राजकीय गणित बघायला गेली तर या ठिकाणी pandharpur तालुका हा परिवारात विभागला गेलेला आहे. पक्ष पार्ट्या जरी असल्या तरी हा परिवारात विभागलेला pandharpur तालुका आहे. मी विठ्ठल परिवाराचं प्रतिनिधित्व करत असताना एक विठ्ठल परिवाराचा घटक म्हणून मी या ठिकाणी ठामपणानं सांगतो की विठ्ठल परिवारातील सगळे घटक मला मदत करणार आहेत. त्यात कुठलीही किंतु परंतु आणायचं कोणीही कारण नाही. चेअरमन साहेब असतील, भगीरथ दादा असतील, युवराज दादा असतील, ही सगळी मंडळी मला सहकार्य करणार आहे आणि मी त्यांच्याकडनं ती वधवून घेतलेलं आहे. रणजित भैयांबरोबर आमदारकीला आम्ही सहकार्य केलेलं आहे. मी काल रणजित भैयांना फोन केला होता, भैया मी मीटिंग बोलवलेली आहे आणि मी लोकांसमोर जातोय, तुम्ही देखील मला सहकार्य करणार आहे, अशा प्रकारची भावना मी लोकांपुढे मांडणार आहे. तर त्यांनी देखील त्या गोष्टीसाठी दुजोरा दिलेला आहे.
सध्याच्या काळात भोसे जिल्हा परिषद गटामध्ये माझ्या माहितीनुसार आपल्याला विरोध करणाऱ्यांची संख्या कमी आहे. त्याचं कारण असं आहे की आपण राजकीय ज्या ज्या वेळेस स्थित्यंतर झाली त्या त्यावेळेस एखाद्या गोष्टीला भूमिका जर घेतली तर त्या भूमिकेला आपण ठाम राहिलेलो आहे आणि ती भूमिका कधीही बदललेली नाही. त्यामुळं विठ्ठल परिवारातील सर्व घटक असतील, रणजित भैया असतील, त्यांची भूमिका देखील तशाच पद्धतीनं माझ्या मागं ठाम राहण्याची आहे. या ठिकाणी पक्षाच्या चिन्हावर उभं राहायचं का अपक्ष उभं राहायचं या ज्या गोष्टी आहेत ह्या येत्या दोन दिवसात आपण त्याचं मीटिंगद्वारे किंवा चर्चा करून सत्तेत जायला पाहिजे, निधी आला पाहिजे, ही काही मंडळींची म्हणणं आहे, ते देखील रास्त आहे. परंतु सगळ्या गोष्टी व्यवस्थित मांडणी करून किंवा आपल्याला भविष्यात कुठल्या गोष्टीचा जास्ती फायदा होईल आणि सर्वसामान्य माणसाला त्याचा फायदा कशा पद्धतीने मिळवता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण तो निर्णय घेणार आहे. परंतु या ठिकाणी ठामपणानं मला विचारायचं आहे, मागील इलेक्शनमध्ये काय घडलं, कशामुळे घडलं या गोष्टी मला सांगण्याची गरज नाही, परंतु या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मी माझ्या आईला उभा करू का हे विचारायसाठी मी तुमच्यासमोर उभा आहे. कारण की हे माझ्यासाठी बापूंच्या नंतर पश्चात जिल्हा परिषद आणि तालुक्याच्या इलेक्शनमध्ये सामोरे जायची ही पहिली वेळ आहे. तरी सर्व जनतेला हात जोडून विनंती आहे, आम्ही आईची उमेदवारी घोषित करावी का? या ठिकाणी आईची उमेदवारी घोषित करत असताना आपण प्रत्येकानं आपापलं मत मांडत असताना जिल्हा परिषद लेवलवर तुम्ही काम काय केलेलं आहे, तुम्ही कशा पद्धतीनं काम करणार आहे, बऱ्यापैकी लोक आपल्याला विचारणार आहेत. परंतु मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की मी ज्या गावाचं प्रतिनिधित्व करतोय, मी ज्या गावचा सरपंच आहे, ते माझं गाव जिल्ह्यात एक पाच सहा ठिकाणी तर पुरस्कार प्राप्त आहे, देशासाठी नॉमिनेशन झालेलं आहे. ज्या शासनानं सुविधा सर्वसामान्यांपर्यंत देण्याची जे योजना आहे त्या सगळ्यात जास्त योजना या ठिकाणी पोहोचवण्याची जबाबदारी या ठिकाणी ठामपणानं मी पार पाडलेली आहे. मी ज्या दिवशी सरपंच म्हणून पदभार स्वीकारला त्यानंतर सिंगल माणूस सुद्धा सांगू शकत नाही की ह्यानं पार्टी बघून कोणाला मदत केली किंवा मदत केली नाही म्हणून.
कारण की जो कोणी आला माझ्याकडे आणि जे काम घेऊन आला, मी कधीही पार्टी त्यानं मला मदत केली नाही असा कधीही विचार केलेला नाही. राजधर्म पाळायचा आपल्याला लोकांनी निवडून दिलेला आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच काम करण्याची भूमिका ज्या पद्धतीने भाऊनी बापूंनी आम्हाला सांगितलेली होती तशाच पद्धतीनं काम करण्याची भूमिका या ठिकाणी आपण पार पाडलेली आहे. ह्या इलेक्शनला सामोरे जात असताना सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपण एकदम जागरूक राहून ह्या इलेक्शनला तोंड द्यायचं आहे. आपलं काय होतंय, आपला आपण भाग सोडतो आणि दुसऱ्या भागात जाऊन प्रचार करण्यात आपला भाग सैल राहतो आणि त्यामुळं आपल्याला ते नुकसान मागच्या इलेक्शनला बघायला मिळालं. म्हणून प्रत्येकाला एक प्रत्येकानं आपापली जबाबदारी की आपला भाग, आपला वार्ड असेल, आपली गल्ली असेल, आपली वस्ती असेल, ती प्रत्येकानं आपापली जबाबदारी घेऊन आधी तिथलं पक्क करायचं. या ठिकाणी वेगवेगळे आरोप प्रत्यारोप होणार आहेत. आपल्याबरोबर राहणारी मंडळी आता आपल्या विरोधात उभा राहणार आहे, ती काय वेगवेगळे त्यांची त्यांची मांडणी करणार आहे, त्याला मग उत्तर द्यायला मी खंबीर आहे. परंतु आपण कुठल्याही प्रकारची निष्काळजीपणा या इलेक्शनला ठेवू नये. मी भोसे ग्रामस्थांना आवर्जून विनंती करतो की प्रत्येकानं आपापली वस्ती, वाडी वस्ती, आपलं घर आधी महत्त्वाची गोष्ट आहे की त्याच्याकडे बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. आणि मगच आपण या ठिकाणी कामाच्या बाबतीत जर झालं तर कामाच्या बाबतीत आपण कुठंही कमी पडलेलो नाही. ग्रामपंचायत लेवलचं काम असो, कुठल्याही पद्धतीचं काम असो, वैयक्तिक असो, काही असो, तिथं कुठंही कमी पडण्याची भूमिका पार पाडली नाही ही ठणकावून ठामपणानं मी सांगतो. वैयक्तिक निधी असो, नाराकाकांनी सांगितलं त्या पद्धतीनं या ठिकाणी अतिवृष्टीचा असो, ही जबाबदारी आहे माझी. मी ही सांगणं पण चुकीचं आहे की मी त्यासाठी मदत केली, हे माझं कर्तव्य आहे. पाच वर्ष ते मी पार पाडे, प्रामाणिकपणे पार पाडलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं गेले पाच वर्ष मी प्रामाणिकपणे हे कर्तव्य पार पाडतोय. फक्त तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचा ठामपणानं भूमिका माझ्या मागं राहावी अशा प्रकारची एक माफक अपेक्षा आहे. या इलेक्शनला शंभर टक्के आपल्याला यश मिळणार आहे. का मिळणार आहे तर आपले भाऊंचे बापूंचे ऋणानुबंध नेमतवाडी असेल, शेवतं असेल, खेडं असेल, होळं असेल, आजुती असेल, त्या ठिकाणी चिलाईवाडी असेल, गुरसाळे असेल, भटुमरे असेल, नारायण चिंचोली असेल किंवा शेगाव दुमाला आडीव, ह्या प्रत्येक ठिकाणी भाऊंबरोबर बापूंबरोबर काम केलेला ऋणाबंध ऋणानुबंध असणारा माणूस आहे. आणि त्या सगळ्यांबरोबर काम करत असताना भले ही माझी कोरीपाटी किंवा पहिल्यांदाच या निवडणुकीला मी तोंड देत जरी असलो तरी आपण कामाच्या जोरावर मतं मागायला जाणार आहे.
आपण काम केलेलं आहे त्या कामाच्या जोरावर मतं मागायला जाणार आहे. या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारचं जिल्हा परिषदेमार्फत वैयक्तिक माझ्या कुटुंबाला त्याचा फायदा व्हावा, माझ्या कुटुंबाला कुठल्या पद्धतीचं एखादं मोठं काम मिळावं ही भावना ठेवून मी या इलेक्शनला पुढे जात नाही किंवा माझ्या कुटुंबानं गेल्या तीन पिढ्या झालं काम केलेलं आहे त्या भावनेनं केलेलं नाही. सर्वसामान्य जनतेच्या ज्या काही काम आहे ती पुरी करण्याच्या दृष्टिकोनातून त्याला गेले जवळपास नऊ वर्ष झालं इलेक्शन झालं नाही, आठ नऊ वर्ष झाले. आणि त्यामुळं आपल्याला प्रशासकीय ज्या ज्या वेळेस कामं बघायला मिळते त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की तिथं पदाधिकारी किंवा अधिकारी नसल्यामुळं आपल्याला किती त्रास होतो. तो त्रास होऊ नये, आपल्या हक्काचा माणूस या ठिकाणी आपल्या मागं असावा अशा प्रकारची प्रत्येकाची जर भावना असेल तर तुम्ही ठामपणानं माझ्या मागं उभा राहावा. नक्की तुम्ही दिलेलं मत वायू वाया जाऊ देणार नाही. सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून ज्या पद्धतीनं बापूंनी काम केलं, भाऊंनी काम केलं, ज्या पद्धतीनं येथील सगळ्या वडीलधारी मंडळींनी काम केलं, तात्यांनी काम केलं असेल किंवा बापूंबरोबर काम करणाऱ्या सर्व वडीलधारी मंडळींनी काम केलं, तशाच पद्धतीने या ठिकाणी आपण काम करणार आहे. नवीन माझ्या सर्व युवा मित्रांना सांगणार, आता व्हॉट्सअपचं युग आहे, प्रत्येकजण आपापल्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या हिशोबानं चालते, परंतु तुम्ही कुठल्याही गोष्टीच्या दोन्ही बाजू बघितल्याशिवाय त्याला प्रतिक्रिया देऊ नका. कारण कोण कसं मत मांडतंय त्याचा उद्देश काय आपल्याला लक्षात येत नाही. फक्त एक लक्षात ठेवायचं, आपल्याला प्रामाणिकपणे काम करायचं आहे आणि या ठिकाणी एका दिलानं एका ताकदीनं ज्या पद्धतीनं तुम्ही बापूंच्या मागं भाऊंच्या मागं राहिला तशाच पद्धतीनं माझ्या मागं राहावं अशा प्रकारची एक नम्र विनंती करण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका झाल्यानंतर लगेच ग्रामपंचायतीची निवडणूक, लगेच पुढचा टप्पा तोच आहे, त्याला देखील आपल्याला पुढं सामोरे जायचं आहे. तुम्ही माझ्या मागं ठामपणानं उभं राहा, तुम्हाला कुणाच्याही मागं जायची गरज पडणार नाही, ही ग्वाही द्यायसाठी मी उभा आहे. या ठिकाणी पक्षीय राजकारण झालं तर मी सगळ्यांबरोबर, थोरा मोठ्यांबरोबर, वडीलधाऱ्यांबरोबर, सगळ्यांबरोबर चर्चा करून कशा पद्धतीनं आपल्याला सोयीस्कर जाईल, आपल्याला फायद्याच होईल अशा पद्धतीचा निर्णय येत्या दोन दिवसात आपण घेणार आहोत. आणि जर आईची उमेदवारी जर फायनल झालेली असेल तर आपण येत्या सोमवारी आपल्याला आईचा अर्ज भरायचा आहे. मग ते अर्ज भरत असताना नुसती पाच जणांनी जाऊन भरायचा का आपण मॉबनं जाऊन भरायचा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. महत्त्वाची म्हणजे इथनं आपण रॅली काढायची का नुसतं जाऊन भरायचा.
हा, मग तसं आपण सगळ्यांनी मिळून जाऊन त्यात तुमचं पहिलं इम्प्रेशन पडत असतं, तुमची एकजूट दिसत असते, तुमची ताकद त्यातून लक्षात येत असते. आणि जे काय तुमच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे की आपल्याला विठ्ठल परिवाराची साथ मिळेल का किंवा बाकीच्या नेते मंडळीची साथ मिळेल का, ती येत्या दोन दिवसात मी त्या गोष्टी सगळ्या क्लिअर करून या ठिकाणी आपण त्या इलेक्शनला सामोरे जाणार आहे. परंतु माझ्या माहितीनुसार भोसे जिल्हा परिषद गट हा अजातशत्रू आहे. मी कुणालाही विनाकारण डवचलेला आत्तापर्यंत नाही, माझ्या राजकीय भूमिकेनं डवचलेला असेल, परंतु वैयक्तिक मी कधीही कुणाला डवचलेलं नाही. त्यामुळं मला वाटत नाही की मला वैयक्तिक कोण डवचायला जाईल. राजकीय भूमिकेने म्हणजे ज्यावेळेस आपण एखादी राजकीय भूमिका घेतो त्यावेळेस ती प्रामाणिकपणे पार पाडतो, त्याला राजकीय भूमिका म्हणायची. वैयक्तिक कुणालाही कधीही बोलण्याची भूमिका माझ्या कुटुंबानं कधीही केलेली नाही. या ठिकाणी ठामपणाने तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावे आणि या ठिकाणी आमचं भोसं किंवा आपलं भोसं गाव जर ठामपणानं एकसंघपणानं पाठीमागं राहिलं, तुम्ही कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका. या ठिकाणी त्यांनी मागच्या वेळेस कशाचा वापर जास्तीचा केला आणि त्याचा परिणाम काय झाला हे आपल्याला बघायला मिळालं. तसं कुठल्याही प्रकारच्या भूलथापांना बळी पडू नका, कारण की गेल्या दीड दोन वर्षात आपण बघतोय आपल्याला या ठिकाणी कामाच्या बाबतीत कशा पद्धतीने अडचणी आहेत आणि त्या अडचणी होत असताना आपण कशा पद्धतीनं त्याला तोंड देतोय. परंतु तुम्ही कुठल्याही प्रकारे न डगमगता फक्त माझ्यावर विश्वास ठेवा. मी ठामपणानं तुमची प्रत्येक कामं करण्याची जबाबदारी या ठिकाणी पार पाडेल, अशा प्रकारची एक ग्वाही देतो. आणि आजपासूनच रणशिंग फुंकलं असं घोषित करून आजपासूनच जिल्हा परिषदच्या प्रत्येक गटात गावात आपल्याला जाऊन आपलं मत सांगून आम्हाला पाठिंबा कशासाठी द्यायचा आहे, आम्ही तुमच्यासाठी काय काम करणार आहे, मागं आम्ही काय काम केलेलं आहे आणि त्यातून माझं घर भरायचं नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा, मी माझ्या जिल्हा परिषद सदस्य माझी आई झाली तर मी कॉन्ट्रॅक्टदार करणार नाही किंवा मला कुठल्याही पद्धतीचं कॉन्ट्रॅक्टची कामं नको आहे आणि माझ्या मागच्यांनी बी केली नाही ती ना आम्हाला बी करायची नाही. त्यामुळं स्वतःच्या स्वार्थासाठी काय मंडळी पळते त्यांना लक लाभ, परंतु भाऊंनी बापूंनी जी शिकवण दिली तशाच पद्धतीनं पळण्याची भूमिका मी घेतलेली आहे. नक्कीच आशीर्वादी रूपी मतदान तुमच्या माझ्या मागं राहील, माझ्या आईच्या मागं राहील, आमच्या कुटुंबाच्या मागं राहील, आपल्या परिवाराच्या मागं राहील, अशा प्रकारची एक भावना व्यक्त करतो. खेड्यातून, शेवट्यातून, नेमतवाडीतून, अजून तिथून जी काय ज्यांना निरोप दिले आणि जे जे आले, जे काही आले नाहीत त्यांचं माझं फोनद्वारे संपर्क झालेला आहे, कशामुळे आले नाही किंवा कुठल्या तर वैयक्तिक कामामुळे, परंतु त्यांचा आणि माझा देखील समन्वय आहे, त्यांचा माझा समन्वय चालू आहे आणि त्या पद्धतीनं मी सोमवारी अर्ज भरल्यानंतर आपल्याला काम चालू करायचं आहे. आजपासूनच या ठिकाणी जिल्हा परिषदला आईची उमेदवारी ही डिक्लेअर करतोय आणि त्यानंतर पंचायत समितीची खाली ओबीसी महिलेसाठी उमेदवारी आहे, त्यासाठी येत्या एक दोन दिवसात आपण सगळ्यांबरोबर चर्चा करून त्याचा देखील निर्णय या ठिकाणी लवकरात लवकर घेऊन, कारण की भोसे असेल किंवा ह्या भोसे गणातील सगळ्यांबरोबर चर्चा करून तो निर्णय या ठिकाणी घेण्यात येणार आहे. कुणावरही कशाही पद्धतीचा अन्याय होऊ नये अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी आपण करणार आहोत. तुम्ही एका फोनवर एका मेसेजवर या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचं ऋण तात्यांनी सांगितल्या पद्धतीनं आम्ही कधीही फेडू शकत नाही. तुमचे उपकार आमच्यावर कायम आहेत आणि त्या उपकाराची जाण आमच्या कुटुंबाला चांगल्या पद्धतीची आहे. तुमचा आशीर्वाद या ठिकाणी अशाच पद्धतीनं आमच्या मागं ठामपणानं राहावा अशा प्रकारची एक अपेक्षा व्यक्त करतो आणि कुठल्याही भूलथापाला बळी न पडता ठामपणानं फक्त पाच तारखेपर्यंत आपली भूमिका क्लिअर पाहिजे. आपल्याला आईला म्हणजे प्रफुल्लता पांडुरंग पाटील यांना मतदान करायचं आहे आणि तिच्या मागं ठामपणानं उभा राहायचं आहे. त्या पद्धतीनं तुम्ही ठामपणानं उभा राहावं अशा प्रकारची एक माफक अपेक्षा करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.